देवा तुझ्या चरणाशी जागा आम्हा द्यावी, जीवनाची नाव आमची किनाऱ्याला न्यावी. देवा तुझ्या चरणाशी जागा आम्हा द्यावी, जीवनाची नाव आमची किनाऱ्याला न्यावी. जीवनात कधी कसली राहू नये वान, जीवनात नित घडो सर्व हे समान. ज्ञानपरी कर्म व्हावे दया ही करावी, जीवनाची नाव आमची किनाऱ्याला न्यावी. देवा तुझ्या चरणाशी जागा आम्हा द्यावी, जीवनाची नाव आमची किनाऱ्याला न्यावी. जीवनाचे मर्म खरे ठावे नव्हतं काही, परशुराम दादा जन्म पुन्हा पुन्हा नाही. जीवनाचे मर्म खरे ठावे नव्हतं काही, परशुराम दादा जन्म पुन्हा पुन्हा नाही. याच जन्मी भक्ती आमची सफल ही ठरावी, जीवनाची नाव आमची किनाऱ्याला न्यावी. देवा तुझ्या चरणाशी जागा आम्हा द्यावी, जीवनाची नाव आमची किनाऱ्याला न्यावी.